नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
परभणी जिल्ह्यातील अंगणवाडी सेविकांनी बदलत्या काळानुसार नवीन तंत्रज्ञानाचा वापर करावा, मुलांमध्ये आत्मविश्वास वाढवावा, त्यांच्या बुद्धीचा विकास करावा. मिशन 100 दिवस अंतर्गत आपली अंगणवाडी स्वच्छ आणि सुंदर ठेवावी. ग्रामपंचायतीच्या आणि लोकसहभागातून अंगणवाडीमध्ये परसबागांची निर्मिती करावी. आपण करत असलेल्या नाविन्यपूर्ण उपक्रमाचं दस्तऐवजीकरण करावं, असं आवाहन जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी नतिशा माथुर यांनी केलं आहे. शनिवार दिनांक 29 मार्च रोजी जिल्हा परिषदेच्या महिला आणि बालविकास विभागाअंतर्गत ग्रामीण भागातील अंगणवाडीमध्ये लेक लाडकी आणि पोषण उपक्रममध्ये उत्कृष्ट कामगिरी बजावल्याबद्दल जिल्ह्यातील आदर्श अंगणवाडी सेविका, मदतनीस, पर्यवेक्षिका आणि बाल प्रकल्प विकास अधिकारी यांना जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी नतिशा माथुर यांच्या हस्ते पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. यावेळी कार्यक्रमासाठी आयोजक महिला आणि बालविकास विभागाच्या उपमुख्य कार्यकारी अधिकारी रेखा काळम, जिल्हा महिला व बालविकास अधिकारी कैलास तिडके, जलजीवन मिशनचे प्रकल्प संचालक शिवराज केंद्रे, अंगणवाडी महासंघाचे जिल्हाध्यक्ष बाबाराव आवरगंड, आयटकचे मुगाजी बुरुड, सर्व तालुक्याचे प्रकल्प संचालक या कार्यक्रमास उपस्थित होते. या कार्यक्रमात CDPO आणि पर्यवेक्षकांचा गौरव करण्यात आला. कार्यक्रमास प्रणिता देशपांडे, संवाद तज्ज्ञ ज्ञानेश्वर गायकवाड, नारायण शिंदे यांच्यासह कर्मचारी बहुसंख्येनं उपस्थित होते. परभणी शहर महापालिकेच्या वतीनं स्वच्छ भारत अभियान 2.0 अंतर्गत परभणी शहरातील प्रभाग क्रमांक 5 व्यंकटेश नगर येथील निर्माण झालेली मोठी कचरा कुंडी प्रभागातील स्वच्छता निरीक्षक प्रल्हाद देशमाने आणि त्यांच्या कर्मचाऱ्यांकडून बंद करण्यात आली. या ठिकाणी रांगोळ्या काढून सुशोभीकरण करण्यात आलं. यावेळी सहाय्यक आयुक्त प्रिया गोरखे, शहर समन्वयक तुराब खान, स्वच्छता निरीक्षक प्रल्हाद देशमाने, डॉक्टर राहुल आंबेगावकर, जनसेवक बबलू टाक, प्रभागातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. नागरिकांनी स्वच्छता राखावी आणि महापालिकेला सहकार्य करावं असं आवाहन आयुक्त धैर्यशील जाधव, उपायुक्त बबन तडवी, सहाय्यक आयुक्त सोमनाथ बनसोडे यांनी केलं आहे. रमजान हा मुस्लिम समाजासाठी पवित्र महिना असून या काळात उपवास धरले जातात. संध्याकाळी इफ्तारच्या माध्यमातून उपवास सोडला जातो. समाजात बंधुभाव आणि ऐक्य वाढेल या हेतूनं माजी आमदार हरिभाऊ काका लहाने आणि सेलू नगरपालिकेचे माजी उपाध्यक्ष संदीप लहाने, आहेर बोरगावचे सरपंच अभय लहाने मागील 25 वर्षापासून पुढाकार घेत इफ्तार पार्टीचं आयोजन मस्जिदमध्ये करतात.
28 मार्च रोजी आयोजित करण्यात आलेल्या सोहळ्यात एकोप्याचं अद्वितीय दृश्य पाहायला मिळालं. या कार्यक्रमामध्ये गावातील विविध समाजातील मान्यवर उपस्थित होते. सर्वांनी मिळून एकत्र इफ्तार केला आणि सामाजिक ऐक्याचं दर्शन यावेळी घडलं. यावेळी बोलताना माजी आमदार हरिभाऊ काका लहाने म्हणाले, हिंदू मुस्लिम ऐक्याची आज समाजात गरज आहे. धर्म हा जोडण्यासाठी असतो, तोडण्यासाठी नाही. सर्वांनी सलोखा आणि प्रेम असंच कायम ठेवावं, असं आवाहन त्यांनी याप्रसंगी केलं. या कार्यक्रमात शेख मुसाभाई, शेख इमाम, शेख अल्लाउद्दीन, शेख खलील, शेख नजीमुद्दीन, शेख दगडू, शेख सिकंदर, शेख इब्राहिम, शेख सलीम यांच्यासह मुस्लिम बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. परभणी शहर महापालिकेच्या वतीनं संविधान अमृत महोत्सवांतर्गत विविध स्पर्धा आणि सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन 5 एप्रिलपासून करण्यात आलं आहे. या कार्यक्रमांतर्गत प्रश्नमंजुषा स्पर्धा, संविधानावर व्याख्यान आदी पथनाट्याचा समावेश करण्यात आला आहे. परभणी शहर महापालिकेच्या वतीनं संविधान अमृत महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. यात 5 एप्रिल 2025 रोजी सकाळी 10 वाजता बे रघुनाथ सभागृह येथे प्रश्नमंजुषा कार्यक्रम होणार आहे. यात भारतीय संविधान हा विषय देण्यात आला आहे. या स्पर्धेत सहभाग नोंदवण्यासाठी परभणी शहर महापालिकेच्या सांस्कृतिक आणि क्रीडा विभागाचे प्रमुख राजकुमार जाधव यांच्याकडे नाव नोंदणी करावी, असं आवाहन महानगरपालिकेच्या वतीनं करण्यात आलं आहे. परभणी जिल्हा वकील संघ या ठिकाणी शहीद दिनानिमित्त ज्येष्ठ विधिज्ञ आणि इतिहासाचे अभ्यासक ॲडव्होकेट संजीव देशपांडे, खंडपीठ छत्रपती संभाजीनगर यांचं व्याख्यान झालं. आपले विचार मांडताना त्यांनी शहीदांचं बलिदान देशासाठी प्रेरणादायी असून शहीदांचं स्मरण करणं ही काळाची गरज आहे, असे विचार व्यक्त केले. यावेळी जिल्हा वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट मंचक सोळंके, उपाध्यक्ष ॲडव्होकेट श्याम झिंजान, मुख्य जिल्हा सरकारी वकील ॲडव्होकेट ज्ञानेश्वर दराडे, ॲडव्होकेट अमित देशपांडे, ॲडव्होकेट रवी कातनेश्वरकर, ॲडव्होकेट CP Kulkarni यांच्यासह जिल्हा वकील संघाचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. परभणी येथील स्थानिक गुन्हा शाखेचे पथक गुरुवारी शहरातील गंगाखेड नाका परिसरात गस्तीवर असताना आरोपी तेजाबसिंग सुरजितसिंग भौंड, राहणार साकला प्लॉट, याच्याकडे एक चोरीची दुचाकी आढळून आली. या प्रकरणी परभणी शहरातील ग्रामीण पोलीस स्थानकामध्ये गुन्हा नोंद करण्यात आलेला होता. दरम्यान पोलीस पथकाने तेजाबसिंग भौंड याला ताब्यात घेऊन विश्वासात घेऊन चौकशी केली असता त्याने दुचाकी चोरीचा गुन्हा कबूल केला. याचबरोबर अधिक तपास केला असता त्याने त्याच्या अन्य साथीदारासह शहरातील ग्रामीण पोलीस ठाण्यासह दैठणा, ताडकळस परिसरातून चोरलेल्या विद्युत मोटारी चोरीच्या गुन्ह्याची माहिती दिली. यानंतर एकूण 8 गुन्ह्याची उकल करण्यात पथकाला यश आले. यात ग्रामीण पोलीस ठाण्यातील हद्दीतील 3, दैठणा पोलीस ठाणा हद्दीतील 4 तर ताडकळस पोलीस ठाणा हद्दीतील एका गुन्ह्याचा समावेश आहे.
तपास पथकानं आरोपी तेजाबसिंग भौंड याच्याकडून चोरीच्या दुचाकीसह 60,000 रुपये असा एकूण 90,000चा मुद्देमाल जप्त केला. सदरील कारवाई स्थानिक गुन्हा शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक RS Muttepod, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक MS Chatte, Sugriv Kendre, Nilesh Bhujbal, Ravi Jadhav, Suryakant Phal, Shaikh Rafiuddin, Nilesh Parsode, Deepak Mudiraj, Ganesh Kautkar यांच्या पथकानं केली. परभणी येथील कंत्राटदार तथा सामाजिक कार्यकर्ते, प्रगतशील शेतकरी भागवत किशनराव खोडके यांचे शनिवारी सकाळी तेलंगणातील श्रीशैल्यमजवळ एका रस्ते अपघातात निधन झालं. मुंबई येथील पोलीस उपायुक्त डॉक्टर सुधाकर पठाडे आणि त्यांचे सहकारी भागवत खोडके हे त्यांच्या वाहनानं देवदर्शनाकरता निघाले होते. तेलंगणातील श्रीशैल्यमजवळ एका बसने दिलेल्या जोरदार धडकेत खोडके हे जागीच मृत्युमुखी पडले, तर त्यांचे सहकारी डॉक्टर पठाडे हे गंभीर जखमी झाले. उपचार सुरू असताना त्यांचं देखील निधन झालं. भागवत खोडके हे परभणी येथील जीवन कला मंदिराचे अध्यक्ष होते. तसेच अन्य सामाजिक आणि धार्मिक संस्थांशी त्यांचा संपर्क होता. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.